हां पिल्लू, तुझ्यासाठीच केलंय मी, तुलाच देणार आहे मी. तर इथे हे मॉर्निंगचं असं नाचणी सत्व तर तुम्ही आता बघितलात असेल की मी विहानला नाचणी सत्व दिलेलं आहे. तर तो त्याचा मॉर्निंगचा ब्रेकफास्ट असतो. मी न चुकवता डेली त्याला मॉर्निंगला नाचणी सत्वच देते. Because of कारण याचं कारण असं आहे की त्याला काहीतरी आता पौष्टिक असं हवं असतं, कॅल्शियमयुक्त. तर म्हणून मग मी मॉर्निंगला नाचणी सत्वच देते, त्याच्यामध्ये काही चेंज करत नाही. आणि ह्याची ऑलरेडी मी रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे मी आज ती डिटेलमध्ये तुम्हाला नाही दाखवली आहे. त्याचा हवं तर तुम्ही सेपरेट नाचणी सत्वाचा ब्लॉग आहे तो तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यानंतरचं ते पूर्ण मी दिवसभरामध्ये काय काय देते ते मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर मग आता तो नाचणी सत्व खाल्ल्यानंतर थोडा वेळ खेळतो आणि झोपून जातो, एक अर्धा तास झोपतो परत तो. मी बाहेरचं अजून कोणतंही दूध दिलेलं नाही आहे किंवा फॉर्म्युला मिल्क दिलेलं नाही आहे. तर त्यामुळे तो उठला की अगोदर पहिलं दूध पितो, मग त्याच्यानंतर बराच वेळ खेळतो. मग खेळल्यानंतर जेव्हा त्याला चांगली भूक लागते तेव्हा मग मी त्याला नाचणी सत्व देते. आता तो डिटेलमध्ये जे काही नंतरचं फूड असेल ते मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आता झोपून उठल्यावर द्यायसाठी मी इथे थोडंसं थालीपीठसारखं बनवते, गव्हाचं मऊसर असं. तर हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, त्याचं त्याच्यानंतर मग हे गाजर आहे किसलेलं, ही थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतले, हे थोडंसं लसूण आहे जी मी एकदम बारीक करून घेतलं आणि थोडंसं जिरं आहे. हे सगळं मी ह्याच्यामध्ये मिक्स करून छान मऊसर मळून घेते. त्याच्यामध्ये पहिला हे गाजर घेते, त्याच्यात कोथिंबीर घ्यायची, थोडीशी लसूण आणि थोडंसं जिरं, हे सगळं एकत्र करून छान मऊसर मळून ठेवायचं एक दहा पंधरा मिनटं. थोडं थोडं पाणी घालून हे मऊ एक ह्याचा गोळा करून ठेवायचा. इथं पाहू शकता असं एक गोळा करून घेतलेला आहे. ह्याला थोडंसं एक तुपाचं ठेम लावते आणि हे ठेवून देते दहा पंधरा मिनटासाठी. आणि आता हे पण भाजलेलं आहे, मऊ आहे. दोन्ही बाजून बारीक आचेवर छान भाजून घ्यायचं आहे.
विहानची आंघोळ वगैरे झाली होती, त्यामुळे तो बराच वेळ इथं खेळत आहे. हॅलो, हाय, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर बरेचसे म्हणजे आईवडिलांचा असा प्रश्न असतो की माझं मुलगं खात नाही, त्याला काय खायला द्यायला पाहिजेत, किंवा तो खूप बारीक आहे, त्याचं वजन वाढत नाही, हे असे बरेचसे प्रश्न असतात. तर मेन म्हणजे ना आपण दुसऱ्यांच्या मुलांची बिलकुलही तुलना करत करायचं नाही आहे की तो इतकं खातो आणि माझा मुलगा खात नाही. ज्याच्या त्याच्या पोटाचा प्रश्न असतो, ज्याच्या त्याच्या भुकेचा पोटाचा प्रश्न असतो आणि मेन म्हणजे आपण त्यांना काय देतो ह्याच्यावर डिपेंड असतं. तर मी ऑलरेडी विहानचे जे म्हणजे सिक्स मंथमध्ये सेवन्थ मंथमध्ये मी काय काय भरवते ते त्याचे ऑलरेडी व्हिडिओ शेअर केले आहेत. त्याच्या त्याच्यानंतर म्हणाल तर मी मी नाचणीचा जो नाचणी सत्व बनवलं होतं ती मॉर्निंगला मी त्याला नाचणी सत्व देते, तर त्याचाही ऑलरेडी मी डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहेच, तो तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आणि जसं त्याला आता अकरावा मंथ स्टार्ट झाला आहे तसं त्याचं मी फूड थोडंफार चेंज केलं आहे. का चेंज केलं आहे? कारण त्याचं जसं त्यांचं वाढतं वय तसं त्यांना भूक जास्त लागते. आता आपण त्यांना फक्त लिक्विडमध्ये सिक्स सेवन मंथ लिक्विडमध्ये देत होतो, त्याच्यानंतर एट नाईन मंथ आणि टेन मंथ थोडं सेमी लिक्विडमध्ये असं देत होतो. आता त्यांना थोडंसं मॅश करून वगैरे देतो आहे. तर त्यामध्ये पण आपण आता काय केलं आहे, म्हणजे मी स्वतः आता काय केलं आहे, थोडं हे असं थालीपीठ टाईप बनवून, म्हणजे आता आम्ही त्याला दहावा मंथ चालू होतो तेव्हा शक्यतो आम्ही जेवताना थोडीशी भाकरीचा एखादा तुकडा त्याच्या हातामध्ये द्यायचो किंवा चपातीचा एखादा तुकडा किंवा थोडे थोडेसे पीसेस करून द्यायचो, जेणेकरून तो खायला शिकेल म्हणून. आता एकदम असा मोठा नाही द्यायचा, त्याच्यातले छोटे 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 पीस करून त्याच्या तोंडामध्ये घालायचं, त्यांना काय तो चावण्याचा प्रयत्न करेल आणि मग तो एक वर्षापर्यंत आरामात एक चपाती वगैरे खाऊ शकेल. तर आणि त्यांची मेन म्हणजे जी खाण्याची म्हणजे चव त्यांना मेन म्हणजे समजेल, त्याच्यासाठी हे थालीपीठ वगैरे मी बनवलेलं आहे. तर आपण आपल्या मुलांची आणि दुसऱ्यांच्या मुलांची कंपॅरिझन बिलकुलच करायचं नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं हे असतं. आणि मेन म्हणजे आपण त्यांना भरवताना आपण खायला बसताना किंवा बाकीचे बसत असेल तर आपण त्यांना भरवायचं, म्हणजे त्यांना त्याची चव पटकन समजेल. तर हे असं सध्या तर मी चालू केलेलं आहे. मॉर्निंगला मी त्याला बघितलंच तुम्ही नाचणी सत्व दिलं, त्याच्यानंतर तो झोपला, मग त्याला मॉलिश केली, अंघोळ केली, त्याच्यानंतर थोडं खेळला आणि आता मग मी त्याला हे गरम गरम असं थालीपीठ बारीक बारीक तुकडे करून भरवत आहे. आता त्याच्यानंतर मग दुपारी थोडीशी चपाती मी दा दाखवेन, जसं जसं संध्याकाळ होईल जसं जसं मी काय काय भरवते ते मी तुम्हाला दाखवेन. आता हे असे एकदम छोटे छोटे पीस करून द्यायचे, मग तो चावण्याचा प्रयत्न करा. अजून त्याचे दात आले नाही, आत्ता असे थोडेसे खालती दोन दात असे लागत आहेत, तर आता मे बी असं वाटते की येतील त्याचे दात, थोडेसे खालती लागत आहेत, कारण असं म्हणतात ना आईनं त्याचे दात चेक केले की ते जड येतात, त्यामुळे मी जास्त चेक करत नाही आहे. पण बाकीच्यांनी चेक केल्यावर म्हणतात की खालती दोन दात त्याचे लागत आहेत, पण असं काही भरवताना वगैरे मला पण ते जाणवत आहेत की त्याचे दात येत आहेत आत्ता. आणि हे बघा त्याला स्वतःला खायचं आहे असं घेऊन.
हम्म. आणि हा खूप टेस्टी लागतो. ह्याच्यामध्ये मीठ किंवा साखर काहीच नाही आहे, तरी पण हा खूप छान लागतो. मी स्वतः जे खाऊन बघितला, खूप छान लागतो. आता तो इतका खाणार नाही, त्याच्यामधला मी थोडं थोडं खात त्याला थोडं थोडं भरवेन. आणि जर तुम्ही ट्राय करत असाल तर हे सगळं फूड तुम्ही एकदम देऊ नका, अगोदर द्या थोडं, त्याला पचतंय का बघा आणि मग तुम्ही स्टार्ट करू शकता. कारण मी ऑलरेडी त्याला चपाती वगैरे अशी भिजवून द्यायची, त्यामुळे मला माहीत आहे की त्याला हे फूड पचतंय, त्यामुळे मग मी हे देत आहे. कोणताही एक्सपेरिमेंट करता आपण थोडं थोडं देऊन अगोदर त्याला पचत असेल तर द्यायचं. आणि बऱ्याचशा असं होतं की नाचणीचं सत्व किंवा मी विहानला जेव्हा त्याला जेव्हा सहा मंथ कंप्लीट झाले होते तेव्हा आम्ही स्टार्टिंग त्याला तांदळावरची पातळ पेज ह्यानं स्टार्ट केली होती. ती पचल्यानंतर मग आम्ही त्याला डाळीचं पाणी, नंतर मग डाळीचं पाणी पण पचल्यानंतर ते मी तांदळाचं सेरलॅक आणि डाळीचं सेरलॅकची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे माझ्या चॅनलवर, तर ती स्टार्ट केली. त्याच्यानंतर नाचणीचं, आता मी नाचणीचं मध्ये तांदूळाचं आणि हे दोन्ही मिक्स करते because of पावसाळा आहे आणि थंडीचे आहे, त्यामुळे त्यांना थंडी वगैरे होऊ नये त्याच्यासाठी मी हे दोन्ही मिक्स देते, कारण ते त्याला दोन्ही मिक्स चांगलं पचतं, याच्यासाठी हे मी दोन्ही मिक्स करून मॉर्निंगला देते. आणि आता थोडं आपण मी बनाना वगैरे कमी केलं आहे, कारण त्याला सर्दी वगैरे होती, त्यामुळे आत्ता सध्या तरी मी त्याला कमी केले बनाना वगैरे द्यायचं. तर तुम्ही एक चारच्या टायमिंगला ॲपल किंवा बनाना किंवा पपई किंवा चिक्कू, जे आपल्याकडे कोणतं फ्रूट म्हणजे त्याला त्यांना सूट होतं ते आपण देऊ शकतो. आता ही मी माझ्यासाठी दुपारसाठी असं कुकर लावला होता, तर वरण बनवण्यासाठी. तर इथं मुगाची आणि तुरीची डाळ आहे आणि त्याच्यामध्ये हळद आणि मी हा थोडासा टॅमॅटो टाकला होता. तर ह्याच्यामधलंच मी बाळासाठी वरण बनवणार आहे. तर हे टॅमॅटो अगोदर मी थोडंसं बारीक करून घेते. आता आपल्याला ना दरवेळेला त्यांच्यासाठी सेपरेट सेपरेट बनवायची अशी जरूरत नसते. जे आपल्यासाठी वरणसाठी डाळ टाकतो ना त्याच्यामधलीच थोडीशी डाळ बाजूला काढून ती सेपरेट थोडीशी फोडणी देऊन घ्यायची. तर वरण फोडणी देण्यासाठी मी इथं थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, हे थोडंसं लसूण आणि जिरं मोहरी घेतलेले आहे. आता वरण फोडणी देण्यासाठी मी काय करते, इथं थोडंसं तूप घालते मी घरचं, मोहरी टाकते, कढीपत्ता आणि लसूण टाकते मी आणि लगेच आपण वरण टाकू. तर इथे हे वरण उकळलेलं आहे छान असं. मी हे चपातीचे काही बारीक तुकडे असे करून घेतलेले आहेत. तर हे गरम गरम वरण मी एका डब्यामध्ये काढून घेते.
आणि याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये हे बारीक केलेले चपातीचे तुकडे आहेत नाही घालून मी भिजत ठेवते एक दहा पंधरा मिनटं. तर असं भिजत ठेवते आणि नंतर हे चांगले भिजले ना की परत हाताने एकदा कुस करते आणि मग मी बाळाला भरवते. आता इथं पाहू शकताय थंड झालं होतं, त्यामुळे मी हातानं ते थोडं आणखी कुस्करून घेतलं. आणि जो त्याच्यामध्ये काही कढीपत्ता टाकला होता किंवा थोडीशी कोथिंबीर हे काय होतं हे मी थोडं साईडला काढून घेते, कारण त्याला ते तोंडामध्ये अडकू नये म्हणून. आणि थोडीशी जो चपाती आहे जेवढं की तो हे खाऊ शकतो असं अशा थिकनेसमध्ये मी बनवून घेते आणि जेवढं त्याला खाता येईल तेवढं मग तो खातो. तर रात्रीसाठी खिचडी भात बनवण्यासाठी इथं मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत थोडे, त्याच्यामध्ये मूग डाळ टाकलेले आणि थोडेसे मोड आलेले मटकी आहे, हे मी स्वच्छ धुवून घेते. तर मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ, मूग डाळ आणि मटकी आहे. आणि ते फोडणी देण्यासाठी बघा थोडंसं मी गाजर कट करून घेतले, दोन कढीपत्त्याची पानं आहेत, थोडीशी लसूण आणि टॅमॅटो आणि कोथिंबीर. इथं पाणी टाकले आणि थोडीशी मी कोथिंबीर टाकली होती. तर इथं हा विहानचा खिचडी भात तयार आहे असं. तर इथं पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीमध्ये हा संध्याकाळचा दाल खिचडी किंवा खिचडी भात असा तयार आहे. तर मी हा काय करते, एका प्लेटमध्ये काढून घेते आणि वाटीनं मॅश करून घेते थोडं थोडं. तर मी आता हा प्लेटमध्ये काढून घेतला आणि थोडंसं वाटीनं मॅश करून घेते. आणि जरूरत नाही आहे की आपण डेली हाच सेम असाच भात दिला पाहिजे, याच्यामध्ये थोडेसे ग्रीन मटार असतील ते पण आपण ॲड करू शकतो, किंवा हिरवे मूग जे त्याला मोड आलेले असतात ते पण आपण ॲड करू शकतो, किंवा बटाटा असा अल्टरनेट आपण चेंज करून देऊ शकतो, त्यामुळे ते चांगले खायला लागतात. तर मी आता हा थोडंसं मॅश करून घेते. तर इथं मी असा मॅश करून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही केलेला आहे कारण आता असं बनवलं तर ते खाऊ शकतात आता. तर ह्या कन्सिस्टन्सीमध्ये हे असं बनवून घेतलेलं आहे, तर तो असा छान. तर तुम्ही म्हणाल दुपारनंतर डायरेक्ट तू आता देतेस काय, तर असं नाही आहे. मी मध्ये त्याला दुपारी म्हणजे पाचच्या टायमिंगला मी त्याला ॲपल कट करून दिलं होतं. ॲपलचे छोटे छोटे एकदम पीस कट करून म्हणजे मी असं त्याला दिलं होतं. आणि त्याच्यानंतर मग तो दूध पितो आणि मग तो झोपला होता. तर आता झोपून उठल्यावर डायरेक्ट मी त्याला खिचडी म्हणजे त्याचे पप्पा त्याला डायरेक्ट खिचडी भात भरवत आहेत. आणि सेम तुम्ही हेच फॉलो करायची काही गरज नाही आहे. तुमच्या बाळाला जसं पचतं तसं तुम्ही देऊ शकता. मी अगोदर माझ्या बाळावर थोडं थोडं देऊन मी म्हणजे सगळं बघितलं आहे, जसं त्याला पटतंय तसं पचतंय तसंच मी त्याला आता सध्या तरी देत आहे. आणि ह्याच्यामध्ये मी त्याला म्हणजे बटाटा किंवा गाजर हे पण कधी कधी असं उकडून मॅश करून देते. तर हे असं काही थोडंसं फूड मी चेंज करून आता सध्या तरी देत आहे आणि ते त्याला चांगलं पचत आहे म्हणून मी ते कंटिन्यू करत आहे आत्ता. कारण मला असं वाटतं की तो आम्ही त्याला हे नवीन नवीन फूड दिलं की तो एक वर्षापर्यंत म्हणजे जे आपण खातो त्यामधलं तो अर्ध तरी खाऊ शकतो, म्हणजे जे काही बाकीचं फूड असेल ते. तर मी असं देण्याचा प्रयत्न करते. आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.